ಕರ್ಕೊದ್ದ ಅವರ ದೇಹ ತೂಕ 106 ಕೆಜಿ, 18 ವರ್ಷ ಅವನ ವಯಸ್ಸು. ಯಾರು ಉಪರ್ ಕರಿಯೇ ये जोगेंದರ್ ಹರಿಯಾಣ ಇವರು. ಅವ್ರ ಜೊತೆಗೆ ನಮ್ಮ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಕೇಸರಿ ಬಾಲಾ ರಫೀಕ್ ಶೇಖ್, ಅವರ ದೇಹ ತೂಕ 123, ವಯಸ್ಸು 26.
आहे का बघ,
ಇಬ್ಬರಿಗೂ ಒಂದ್ಸಲ ಜೋರಾಗಿ ಚಪ್ಪಾಳೆ ಬರಲಿ ಬಂಧುಗಳೇ.
आहे का बरोबर बघा, आहे ना,
ಧನ್ಯವಾದ. ಈ ಕುಸ್ತಿಯನ್ನ ಆಡಿಸ್ಲಿಕ್ಕೆ ಕಲ್ಲಪ್ಪಣ್ಣ ಸಿರೋಳು, ಕರ್ನಾಟಕ ಕೇಸರಿ ಪೈಲ್ವಾನ್ರು, ಹೆಸರಾಂತ ಪೈಲ್ವಾನ್ರು, ನಿಮಗೆಲ್ಲ ಚಿರಪರಿಚಿತರು.
आहे ना.
ಅವರು ತೀರ್ಪು ಕೊಡ್ತಾರೆ ಇದಕ್ಕೆ.
मान्यवरांच्या शुभ हस्ते कुस्तीची सलामी दिलेली आहे आणि काळ्या लांगेचे पैलवान जोगेंदर हरियाणा, बालवीर केसरीचा मानकरी अश्विन आखाडा हरियाणा. हरियाणाची कुस्ती जशी देशातली पुढारलेली कुस्ती आहे. बालारफी शेख महाराष्ट्र केसरी आहेत. लाल लांगेचे पैलवान दोन्ही पाय कॅप परिधान केलेला भीमकाय ताकदीचा बलाढ्य पैलवान म्हणून ओळख आहे भारतात.
गुरुबळा गुरुबळा मुंडीला कुस्ती द्या.
सन्माननीय लोकनेते डॉक्टर प्रभाकर अण्णा कोरे साहेब यांच्या वाढदिवसाचं मैदान 77 कुस्त्या घेऊन भारतातले एक स्टार कुस्तीचं मैदान यशस्वीतेकडे वाटचाल करायला लागलेला आहे.
असं असं पाहिजे बघा, मध्ये कोण नसून.
येवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. उद्या भारतातल्या प्रत्येक तालमीमध्ये या कुस्ती मैदानची चर्चा होईल. चिक्कोडी तालुक्यात, बेळगाव जिल्ह्यामध्ये, कर्नाटकामध्ये अंकलीला मैदान पाहावं असं हे ऐतिहासिक मैदान. नंबर 4 ची कुस्ती, कर्नाटक केसरी कलाप्पा शिरोळ पैलवान महान मल्ल पंताच्या भूमिकेमध्ये. जोगिंदर पैलवान ताकदीला कमी पण खांबासारखा मजबूत उभा राहिलेला आहे. समोर बालारफी शेखनं उंचीचा ताकदीचा पुरेपूर फायदा घेतलेला आहे, लांग पकडलेली आहे. काहीतरी करण्याचा मनसोबा बालारफी शेखचा दिसतोय. एकेरी पटाला एक घोट्यात घुसण्याचा प्रयत्न आहे. बालारफी शेखच्या ताकदीचा अंदाज अनेकाला आलेला नाही.
ए बाळे हल.
पुणे महाराष्ट्र हनुमान आखाडा आणि Kolhapur च्या न्यू मोतीबाग मध्ये अनेक वर्षे घाम गाळलेला पैलवान अर्जुनवीर पुरस्काराचे मानकरी गणपत आंधळकर आबांचा आणि गणेश धांगडचा पट्टा. ज्या तालमीनं चंद्रहार पाटील पैलवान दिले, ज्या तालमीनं सुरेश पाटील गोटखिंडी पैलवान दिले, कुंडली गायकवाड दिले, त्या तालमीचे पैलवान बालारफी शेख.
शाबास. वाहिगुरु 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 वाहिगुरु. शाबास शाबास शाबास. करा की टाळ्या हलगी बाजारासाठी.
पृथ्वीराज पाटील मैदानात या.
काय हलगी आहे?
पृथ्वीराज पाटील
हलगीवाले जी मान हलताना.
पालेंदर मथुरा आप भी दंगल के अंदर आइए.
वो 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 बाल बाल बच गयो. हलक्या काळजाची माणसं घराकडे जावा.
पंच फिरत राहो.
ओहो ओ हो हो हो
ओ वाघाच्या काळजाचा पैलवान जोगिंदर.
ओ
आणि पंचाचा निर्णय बाला रफी शेख केले तुकानी झाले माका.
ಎಲ್ಲ ಉಲ್ಟಾ ಆಗ್ಬಿಡ್ತು ನೋಡ್ರಪ್ಪ. ಶಬಾಷ್.
बाला रफी शेख साठी टाळ्या वाजवा, जोगिंदर पैलवान साठी टाळ्या वाजवा.
पृथ्वीराज पाटील मैदान खाली पडलेले आहे. पृथ्वीराज पाटील,
हार कर भी जीतने वालों को बाजीगर कहते बेटा जोगिंदर, बहुत बढ़िया, खूब लड़े हैं आप, लेकिन जो जीता वही सिकंदर.
किरण भगत पैलवान
गदालोड म्हणायचं.
तुम्ही लवकर आत या मैदानात तयारी करू.
बहुत बढ़िया. यांना.